अवॉर्ड फंक्शन वाढले आहेत, प्रीमियर पार्ट्या खूप वाढल्या आहेत, पण तिकडे तुमचा सहभाग थोडा कमी झालाय.
मी नाही जात, मी नाही जात. काय होतं माहिती आहे ना, म्हणजे बऱ्याचदा असं लक्षात यायला लागलं.
<clears throat> पण बऱ्याचदा अशा अवॉर्ड फंक्शनसाठी तुम्ही परीक्षक पण असता.
हो, ते करते मी. पण काय होतं माहिती आहे ना, की आत्ता आपण बोलतोय, तुम्ही इतकं माझ्याशी छान बोलताय, गोड बोलताय सगळे, आणि माझी पाठ फिरल्यानंतर काय त्याच्यापेक्षा नको.
<clears throat>
माझं घर भलं, मी भली, माझं स्वयंपाकघर भलं, माझी नात बरी, माझी मुलगी बरी, माझी भावंडं बरी.
पण का का असावं असं?
मला ना आता माहिती नाही काय की ह्या सगळीच खोटं वागतात असंही नाही मी म्हणणार. तितक्याच ह्याने प्रेम करणारी सुद्धा आत्ताच्या पिढीतली सुद्धा आहेत. बरं, मी आत्ताच्या सगळ्या पिढीतल्या मुलांबरोबर कामं केली आहेत, कोणाबरोबर केली नाही असे नाही.
हो.
सगळे छान होते, सगळे रिस्पेक्ट देऊन आजही त्यांनी सगळ्यांनी काम इतकं छान केलंय आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्या करतात. जे मी म्हटलं की सगळीच जण वाईट असतात अशातलं नाही आहे. आत्ताचं जनरेशन आहे, त्या त्या याच्याप्रमाणे आपल्याला चालायला लागतं, जायला लागतं,
खरंय.
तसं जायचं.
बरोबर.
काम करायचंय तुम्हाला तर हे शांत ठेवायचं आणि काम करायचं.
बरोबर.
सेटवर पोचल्यानंतर माझं नेहमी म्हणणं असतं की डोकं शांत ठेवून काम करायचं आणि आपला फोकस हा आपलं काम असलं पाहिजे.
बरोबर. अगदीच जाता-जाता मला एखाद दोन मला प्रश्न मला विचारायचे आहेत. आत्ता आपण खूप कटथ्रोट कॉम्पिटिशन बघतोय. ह्या क्षेत्रात तर आहेतच. कारण का क्षेत्र तसं छोटं आहे, पण खूप येणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे आणि आता खूप कलाकार रोज आपल्याला नवीन-नवीन दिसतायत.
ते रील आलेत म्हणून.
ते कदाचित ते पण एक कारण असेल.
हां, पण ते रील आणखीन प्रत्यक्ष कॅमेऱ्यासमोर करणं याच्यात खूप फरक आहे ना. पण आत्ता काय झालंय, रील बघायचं आणखीन तो आर्टिस्ट ठरवायचा की हा कलाकार आहे. अरे मग खरं-खरं जीव ओतून काम करणारे कलाकार आहेत, त्यांनी काय करायचं? त्यांनी काय करायचं? मग ही गणितं कशात बसवली जातात असं मला वाटतं. म्हणजे मी ठाम नाही आहे याच्यावर, की मग बजेट कमी किंवा काय
त्याच्यामुळे तुमच्यासारखे जे प्रतिभावंत आहेत त्यांची पण कोंडी होतेच.
होते, होते ना. म्हणजे की जसं मगाशी म्हणाल की कामाच्या बाबतीतली खंत, तर मला कामाच्या बाबतीतली खंत नाही वाटत, मला छान रोल मिळाले सगळं, पण ज्या मानाने मला पैसे मिळायला पाहिजे होते तेवढा पैसा मला नाही मिळाला. त्याच्यासाठी एकतर माझा स्वभाव कारणीभूत असेल की मला निर्मात्याला सांगता येत नाही मला इतके पैसे दे म्हणून, किंवा मी एवढा पर डे घेईन हे मला सांगता येत नाही.
बरं.
अजून पण?
अजून पण नाही. हां, किती एवढे देणार? ओके.
पण मग तुम्ही तर अनेक कलाकारांना तुम्ही न्याय मिळवून दिलाय आजपर्यंत. म्हणजे तुम्ही तर निपक्षपाती, तुम्ही सगळे म्हणजे तुम्ही ज्या कुठल्या पक्षात होतात, तुम्ही ज्यांच्यासोबत तुम्ही कामं केली आहेत, तर तुम्ही त्यांच्यासाठी तुम्ही लढलात.
हो, ते मी करते.
मग त्यांच्यासाठी तुम्ही केलं, मग तुम्ही स्वतःसाठी तुम्ही का मग कमी पडलात?
हो. मला माझ्यासाठी नाही करतायत याचं कारण की मुळात ना मला रिलेशन जपायला खूप आवडतात.
बरं.
त्याच्यामुळे पैसा हा हे ठेवून नाही, मी काय बघते की मला उत्तम काम करायला मिळालं, माझ्या वाट्याला जे आलंय ते मला वाजवायला मिळालं पाहिजे. पैसे मिळतील, नियतीने माझ्या इथे जेवढं लिहिलेलं आहे तेवढं मला मिळणार आहे. पण आता आता मला वाटतं कधीतरी की मी आता बोलायला पाहिजे मला एवढे पैसे द्या म्हणून. आणि हे आता जर वयाच्या 68व्या वर्षी मी नाही बोलले तर कसं होईल?